ऑफिसमधलं वातावरण आज बदललेलं दिसत होतं. नवीन एंट्री, नव्या हालचाली आणि नजरेतूनच पेटलेली टशन. एका बाजूला अहंकार, राग आणि असुरक्षितता, तर दुसऱ्या बाजूला अचानक आलेला मोठा निर्णय जो सगळ्यांची गणितं बदलू शकतो. आणि याच दरम्यान दूर असतानाही जवळ ओढणारी एक ओढ, ज्यात शब्दांपेक्षा जास्त भावना दिसत होत्या. सम्राट त्याच्या केबिनमध्ये पोहोचला, पण आत येताच एक सुगंधित सुवास त्याच्या नाकात शिरला. तसा तो जागेवर थांबला. त्याचं लक्ष समोर ठेवलेल्या फ्रेश फुलांच्या फ्लॉवर पॉटकडे गेलं. रोज तर त्याच्या टेबलवर एक आर्टिफिशियल फ्लॉवर पॉट असायचा, पण आज मात्र फ्रेश फ्लॉवरचा फ्लॉवर पॉट बघून त्याच्या कपाळावर किंचित आठ्या उमटल्या. हे सगळं तपस्याने तर केलं नसेल ना, असाही विचार त्याच्या मनात येऊन गेला. Good morning sir. तितक्यात त्याला पाठीमागून आवाज आला. त्याने मागे वळून पाहिलं तर उर्वशी चेहऱ्यावर हसू ठेवून त्याच्यासमोर उभी होती. तिच्या हातात एक नोटपॅड आणि पेन होता. त्याने तिच्यावर नजर फिरवली. ती सुंदर होती यात तर शंकाच नव्हती, पण त्या सुंदरतेपेक्षाही तिच्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स तिच्या पर्सनॅलिटीमध्ये चार चांद लावत होता. Good morning. हा फ्लॉवर पॉट इथे कोणी ठेवलाय? मी ठेवलाय सर. त्या आर्टिफिशियल फ्लॉवर पॉटपेक्षा नॅचरल फुलांचा सुगंध छान वाटतो.
तसा त्याचा चेहरा किंचित पडला. तो फ्लॉवर पॉट तपस्याने त्याच्यासाठी ठेवला नव्हता आणि बाकी कोणीही त्याच्यासाठी कितीही एफर्ट्स घेतले तरी त्याच्यासाठी ते तितकं महत्वाचं नव्हतं. तपस्याशिवाय त्याने त्याच्या आयुष्यात दुसऱ्या कोणत्याही मुलीला तितकं महत्त्वच दिलं नव्हतं. काय झालं सर? तुम्हाला नाही आवडला का तो फ्लॉवर पॉट?
नो, नाही आवडला. कारण सकाळी जी फुलं फ्रेश असतात ती संध्याकाळपर्यंत कोमेजून जातात आणि संध्याकाळच्या वेळेला त्या कोमेजलेल्या फुलांकडे पाहिलं की निराशा येते. या उलट आर्टिफिशियल फुलं केव्हाही बघितली तरी तितकीच टवटवीत दिसतात. त्यामुळे इथून पुढे माझ्या केबिनमध्ये काही चेंजेस करायचे नाहीत. जसं होतं अगदी तसंच ठेवायचं. आणि हो, माझ्या कोणत्याही गोष्टींमध्ये चेंजेस करण्याचा अधिकार मी माझ्या बायको व्यतिरिक्त दुसऱ्या कोणालाही दिलेला नाहीये. So next time be careful.
Sorry sir. खरं तर सम्राटने इतक्या वर्षात कोणत्याही लेडीजला त्याची असिस्टंट म्हणून ठेवलं नव्हतं. तो मुलींसोबत तितका कम्फर्टेबलच नव्हता. उर्वशीचं सिलेक्शन त्याने फक्त तपस्याला धडा शिकवण्यासाठी केलं होतं, पण तिच्यासोबत काम करताना त्यालाही ऑकवर्डनेस जाणवणारच होता.
एनिवेज, आजचं काय स्केड्यूल आहे?
सर, आज तुमच्या दोन मीटिंग्ज आहेत. एक अकरा वाजता आणि एक दुपारी अडीच वाजता. त्यानंतर तुम्ही फ्री आहात. तिला वाटलं होतं फुलांकडे बघून तो तिला अप्रिशिएट करेल, पण आज तो जे काही बोलला त्यामुळे ती थोडी दुखावली होती आणि तो प्रोफेशनलिझम आता तिच्या आवाजातून लगेच दिसून येत होता.
Okay, you can go now and send Rahul to my cabin. I want talk to him.
Okay sir.
तुझ्यामुळे हे सगळं सहन करावं लागतंय मला. काश तू आपल्या नात्याची किंमत केली असतीस तर मला हे सगळं करायची गरजच पडली नसती.
थोड्या वेळातच राहुल त्याच्या केबिनमध्ये आला. तसा सम्राट त्याच्या न्यू आयडियाजविषयी त्याच्यासोबत बोलण्यात व्यस्त झाला. इकडे तपस्याचा जीव मात्र नुसता खालीवर होत होता. उर्वशी सम्राट सोबत राहणार या विचारानेच तिच्या काळजाचं पाणी पाणी होत होतं. धड कुठल्या कामात लक्षही लागत नव्हतं. तपस्या, तपस्या. यावेळी कोणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवला. तशी ती दचकून भानावर आली. हा? समोर त्यांच्या मार्केटिंग डिपार्टमेंटची हेड उभी होती. अगं केव्हाचा आवाज देते मी, लक्ष कुठे आहे तुझं? I am sorry ma'am, ते मी थोडी विचारात होते. एनिवेज, आता आपली एक अर्जंट मीटिंग आहे, let's go. Meeting? पण मॅम आज तर कोणतीच मीटिंग नव्हती. त्याचं काय आहे ना तपस्या, ही कंपनी आपली नाहीये, याचे बॉस मिस्टर खानविलकर आहेत. त्यामुळे कधी कोणत्या मीटिंग ठेवायच्या आणि कोणत्या नाही ते ठरवण्याचा अधिकार फक्त त्यांना आहे. त्यांनी मीटिंग ठेवली आहे म्हटल्यावर काहीतरी कारण नक्कीच असेल. विनाकारण गप्पा मारायला तर नाही ना बोलवणार ते आपल्याला. Sorry ma'am. Hmm, now let's go. आत्ता कशाला मीटिंग ठेवली असेल या माणसाने? तपस्या सुद्धा मीटिंग हॉलच्या दिशेने निघून गेली. काही वेळातच सगळे मीटिंग हॉलमध्ये जमा झाले. मीटिंग हॉलच्या मधोमध एक आयताकृती टेबल होतं. त्याच्या आजूबाजूला वीस पंचवीस चेअर्स ठेवलेल्या होत्या. सर्वजण येऊन आपापल्या जागेवर बसले. अजून सम्राट आला नव्हता, त्यामुळे सगळे आपापसात कुजबूज करत बसले होते.
कशासाठी ठेवली असेल ही मीटिंग? तपस्या शेजारीच दोघी जणी आपापसात बोलत होत्या. नाही माहीत ग, पण इतक्या सकाळी मीटिंग ठेवली आहे म्हटल्यावर काहीतरी महत्वाचंच काम असेल. काही का काम असे ना, पण त्या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्याला बॉसला बघायला मिळेल. यार, कसले हॉट आहेत ते. एकदा नजर पडली की असं वाटतं एक टक त्यांच्याकडे बघत राहावं. त्यात त्यांच्या कपड्यांची चॉईस पण किती खतरनाक असते. हो ना, लास्ट टाइम भरपूर दूर होते ते आपल्यापासून, पण आज मात्र त्यांना जवळून बघायला मिळेल. मी तर खूप एक्सायटेड आहे. काय दिवस आलेत माझ्यावर. माझ्याच समोर या परक्या मुली माझ्या नवऱ्यावर लाईन मारतायत आणि मी चुपचाप ऐकून घेते. काही वेळातच मीटिंग हॉलचा दरवाजा वाजला. तसे सगळे गप्प झाले. आता सगळ्यांचं लक्ष त्या दाराकडे गेलं. काही सेकंदातच दरवाजा उघडला गेला. त्यातून राहुल आत आला. त्याच्या पाठोपाठ सम्राट आणि मागे असलेली उर्वशी सुद्धा आत आली. पण उर्वशीला बघून तपस्याच्या डोळ्यात पुन्हा जाळ उतरला. ती अगदी सम्राटच्या मागेच होती. सम्राटला बघून सगळे आपापल्या जागेवरून उठून उभे राहिले. तपस्या सुद्धा मनातल्या मनात धुसफुसत तिच्या जागेवरून उठली. Good morning
Good morning sir.
Good morning sir.
sir. सगळ्यांनी सम्राटला मॉर्निंग विश केला.
Good morning. Have a seat.
सगळे आपापल्या जागेवर बसले. पण तपस्या मात्र अजूनही रागाने त्याच्याकडे बघत उभी होती. सम्राटचं लक्ष तिच्याकडे गेलं तसं तो देखील नजर रोखून तिच्याकडे बघू लागला. पण त्याच्या बघण्याचा तिच्यावर कसलाच फरक पडला नाही. ती अगदी डोळे बारीक करून खूप रागात त्याच्याकडे बघत होती. आणि तिच्या रागाचं सगळ्यात मोठं कारण होतं उर्वशी, जी त्याच्या अगदी जवळ उभी होती, जे तिला अजिबात आवडलं नव्हतं.
I said sit down.
तशा तर सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे वळल्या. Sorry sir. तपस्या खाली बसली. त्याने स्वतःशीच एक सुस्कारा सोडला आणि तो त्याच्या खुर्चीत जाऊन बसला. तो बसताच राहुल आणि उर्वशी सुद्धा त्याच्या बाजूच्या दोन खुर्च्या होत्या तिथे जाऊन बसले.
सो जास्त टाइम वेस्ट न करता मी डायरेक्ट मुद्द्याचं बोलतो. लवकरच आपण एक आउटडोअर ॲड कॅम्पेन सुरू करणार आहोत. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज इन्क्लूड करणार आहोत आणि त्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीचे फोटो सोशल मीडिया थ्रू आपण प्रमोट करणार आहोत, ज्यामुळे आपल्या एजन्सीची पब्लिसिटी होण्यास मदत होईल. It's a good idea sir. Yes, आपला हा पहिला ॲड कॅम्पेन आपण पाचगणीला ठेवतो. या प्रोजेक्टसाठी मला कमीत कमी तीस जण हवेत. सो लवकरात लवकर तीस जणांची नावं मला सबमिट करून हवी आहेत.
तो बोलत होता, पण मध्ये मध्ये त्याची नजर तपस्याकडे जात होती. ती चुपचाप फक्त ऐकायचं काम करत होती. सगळे त्याच्या चेहऱ्याकडे बघून ऐकत होते, तर ती हातात असलेल्या पेन्सिलकडे बघून चुपचाप बसली होती.
Is that clear? Yes sir.
Yes sir.
Hey you,
सम्राटने तपस्यावर नजर टिकवली. तसं सगळ्यांनी त्याची नजर फॉलो करून तपस्याकडे पाहिलं. तपस्याच्या शेजारी बसलेल्या मुलीने लगेच तिच्या कोपराला धक्का दिला. तसं तिने त्या दिशेला पाहिलं. Yes sir.
what's your name? English येत नाही का? ठीक आहे, मराठीत विचारतो. नाव काय तुझं?
तसे सगळे हसू लागले. सगळ्यांना आपल्यावर हसताना बघून तपस्याचा पारा अजून चढला. तिने पुन्हा खूप रागात सम्राटकडे पाहिलं. तो रिलॅक्स मागे टेकून खुनशी नजरेने तिच्याकडे बघत होता.
तपस्या गिरीश राऊत. तिने थोडं मोठ्यानेच तिचं संपूर्ण नाव सांगितलं. तसा त्याचा चेहरा पुन्हा बदलला. थोड्या वेळापूर्वी गालात हसत असलेला तो आता पुन्हा रागाने तिच्याकडे बघू लागला.
मिस तपस्या राऊत, त्या तीस जणांच्या नावांची लिस्ट सबमिट करायची जबाबदारी तुमची. बट सर, ती नवीन स्टाफ आहे. मिस्टर राहुल, नवीन असली म्हणून काय झालं? इथे सगळे काम करायलाच येतात ना, की फुकटचा पगार घ्यायला येतात?
उद्यापर्यंत तुम्हाला लिस्ट मिळून जाईल. दोघेही नजरेनेच एकमेकांना फुल टशन देत होते. त्याच संध्याकाळी, अगं राहिली असतीस अजून दोन चार दिवस, आली नाहीस तर चाललीस लगेच. आज्ञा स्वतःची बॅग भरत होती आणि आत्या तिच्या शेजारी बसून तिला समजवण्याचा प्रयत्न करत होत्या. आई, राहिले असते ग, पण त्यांच्या जेवणाचा खूप प्रॉब्लेम होतोय. त्यात आई बाबा पण येतील पुढच्या आठवड्यात. मला जायला हवं. आज आज्ञाकडे दुसरा कोणताच ऑप्शन नव्हता. आपण गेलो नाही तर शौर्य खरंच सगळ्यांसमोर आपल्याला उचलून नेतील याची तिला चांगलीच कल्पना होती. आणि मनातून कुठेतरी आता तिलाही हा विरह सहन होत नव्हता. त्याच्याकडे जाण्याची ओढ तिलाही लागलीच होती. बर, आता तू जायचं ठरवलंच आहेस तर मी तरी काय बोलणार? तू कपडे भर, मी तुझ्यासाठी खाण्याचं सामान बनवायला सांगते. आज्ञा तिची बॅग भरतच होती. तितक्यात तिचा फोन वाजला. तिने हातातले कपडे तसेच बॅगवर ठेवले आणि चार्जिंगला लावलेला फोन बघायला गेली.
पण स्क्रीनवरचं नाव बघून तिचे गाल झरझर गुलाबी झाले. फोन शौर्यचा होता. तिने जाऊन आधी दरवाजा बंद केला आणि ती पुन्हा फोन जवळ आली. तिने फोन हातात घेतला आणि रिसीव्ह करून कानाला लावला. हॅलो.
झाली बॅग भरून?
नाही.
का?
ते आई नाही म्हणते आज जायला. दोन तीन दिवस थांब आणि मग जा म्हणाली.
सासूबाईंना म्हणावं इकडे तुमचा जावई उपाशी मरायला लागलाय, जरा त्याची पण थोडी काळजी करा की.
मी डबा देत जाईन ना इथून. थांबू द्या ना अजून दोन तीन दिवस.
मी त्या उपवासाबद्दल बोलत नाहीये, गेल्या तीन महिन्यांच्या उपवासाबद्दल बोलतोय. आता अजून उपाशी नाही राहू शकत मी. तेव्हा चुपचाप बॅग भरायला घे. एक दीड तासात येतोय मी तुला न्यायला.
शौर्य, तुम्ही पण ना काहीही बोलता.
अरे आता यात काय चुकीचं बोललोय मी? इतके दिवस जो टाइम वेस्ट झालाय त्याची भरपाई नको करायला? अगं बस बस, इतकी नको लाजूस. कशाला त्या टोमॅटो आणि स्ट्रॉबेरीला कॉम्पिटिशन देतेस? कशाला उगाच त्या टोमॅटो आणि स्ट्रॉबेरीला कॉम्पिटिशन देतेस?
तुम्हाला कसं कळलं?
ओळखायला लागलोय मी आता तुला. येतोय मी तुला न्यायला, तयार राहा. आज तुला माझ्यापासून कोणीही दूर ठेवू शकत नाही. आज शौर्य आणि आज्ञा एक होऊनच राहतील. Bye, love you.
त्याने फोन कट केला. पण ती मात्र अजूनही फोन कानाला लावून तशीच पुतळ्यासारखी बसली होती. त्याचा प्रत्येक शब्द तिच्या कानात घुमत होता. हे शौर्य पण ना, अजिबात वाटलं नव्हतं इतके रोमॅन्टिक असतील. तिने फोन खाली ठेवला आणि लाजेने लाल झालेला चेहरा दोन्ही हातांच्या ओंजळीत लपवला.
नमस्कार जत्रा, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा आजच्या आपल्या नवीन प्रसिद्ध कमेंट्सच्या सेशनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजची पहिली प्रसिद्ध कमेंट आहे सदाशे जुलै सिक्स सेवन झिरो फोर यांच्या आय डीवरून. नाव जर चुकीचं घेतलं गेलं असेल तर माफ करा. Prasiddhi Creations thanks and today's part was also awesome like always. खूप खूप धन्यवाद. तुमचं प्रेम आणि सपोर्ट असाच राहू द्या. आजचा भाग तुम्हाला आवडला याचा खूप आनंद झाला. नेक्स्ट प्रसिद्ध कमेंट आहे रेवती पुजारी यांची. Very very nice story. मनापासून धन्यवाद रेवतीजी. तुमच्या या छोट्याशा शब्दांनी सुद्धा पूर्ण स्टोरीला अर्थ मिळाल्यासारखं वाटतं. आमच्यावर असंच प्रेम राहू द्या. पुढची प्रसिद्ध कमेंट आहे अमृता भांडवलकर यांची. भाग खूप छान होता. कथा कालपासूनच वाचायला चालू केली. रात्रभर जागून वाचली आणि खूप आवडली. सम्राटचं कॅरेक्टर खूप छान आहे आणि तुमचा आवाजही. तुम्ही कथेसाठी इतके एफर्ट्स घेतले हे ऐकून खूप भरून आलं. कथा जेव्हा ऐकणाऱ्याच्या मनात घर करू लागते तेच तिचं खरं यश असतं आणि हे तुमच्या शब्दांनी सिद्ध केलं. मनापासून धन्यवाद अमृताजी. नेक्स्ट प्रसिद्ध कमेंट आहे करुणा अमोल फडतरे यांची. प्रेमामध्ये हीच खरी ताकद असते जी समोरच्याला आपल्यावर प्रेम करायला भाग पाडते. मी आज्ञा आणि शौर्यसाठी खूप खुश आहे. अखेर त्या दोघांचं प्रेम जिंकलंय. खरंच प्रेमात जी खरी ताकद असते तीच माणसाला स्वतःपेक्षा मोठं बनवते आणि तुमच्या शब्दांनी ते खूप सुंदररित्या मांडलं. मनापासून धन्यवाद करुणाजी. शेवटची प्रसिद्ध कमेंट आहे बाळासाहेब गिड्डे यांची. आजचा भाग खूप छान आहे. आज आज्ञाच्या प्रेमाचा आणि तिच्या विश्वासाचा विजय झाला. पण म्हणतात ना की ज्याच्यावर आपलं मनापासून म्हणजेच खरं प्रेम असेल तर ते मिळाल्याशिवाय राहत नाही.
हा मार्ग थोडा कठीण असतो आणि विश्वासाची कसोटी लागते, पण या दिव्यातून जो बाहेर पडतो त्यांचं प्रेम आयुष्याच्या शेवटपर्यंत टिकून राहतं. मग कितीही मोठं वादळ येऊ देत, ते एकमेकांचा हात कधीच सोडत नाहीत. पण आजकाल तसं प्रेम क्वचित पाहायला मिळतं. पुढच्या भागाच्या प्रतीक्षेत. खूप सुंदर विचार मांडले. प्रेम, विश्वास आणि वास्तव यांचं जे खरं चित्र तुम्ही सांगितलंय तेच या कथेतून दाखवायचं होतं. सगळं प्रेम कायम मिळेलच असं नाही, पण जे मिळतं ते मनापासून असावं आणि तुमच्या कमेंटने ते अगदी अचूक पकडलंय. तुमच्या इतक्या समजूतदार प्रतिसादासाठी मनापासून धन्यवाद. तुम्हा सर्वांचं मनापासून आभार. तुमच्या प्रतिक्रियांनी आणि प्रेमानेच ही कथा अजून प्रसिद्ध होते. ज्यांनी खूप वेळ काढून सुंदर कमेंट्स लिहिल्यात, पण आजच्या प्रसिद्ध कमेंट्सच्या सेशनमध्ये त्या वाचून दाखवता आल्या नाहीत, त्यांचं प्रेम अजिबात दुर्लक्षित नाही. प्रत्येक कमेंट आम्ही वाचतो, मनात साठवतो. तुमचं हे निस्वार्थ प्रेम आणि विश्वास आमच्यासाठी खूप मोलाचा आहे. कथा तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपली प्रसिद्धीची फॅमिली आपल्याला अशीच अजून प्रसिद्ध करायची आहे.